समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यावरून अयोध्येकडे निघालेल्या भाविकांच्या टेम्पो ट्रॅव्हलचा भीषण अपघात झाला. या घटनेमध्ये 4 भाविकांचा मृत्यू झालाय तर अन्य 19 जण जखमी झालेत. ही घटना उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यात घडली आहे. मैतांमध्ये नांदेड येथील तिघांचा तर हिंगोली जिल्ह्यातील एका महिलेचा समावेश आहे. नांदेड येथून प्रयागराज येथील कुंभमेळ्यासाठी टेम्पो ट्रॅव्हलनं 23 जण रवाना झाले होते. महाकुंभ मेळ्यात स्नान करून ते सर्व भाविक टेम्पो ट्रॅव्हलनं अयोध्येकडे निघाले होते. दरम्यान रविवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पूर्वांचल एक्सप्रेस वेवर उभ्या असलेल्या एका ट्रॅव्हलवर भाविकांची टेम्पो ट्रॅव्हलर जाऊन धडकली. या भीषण अपघातात चौघांचा जागीच मृत्यू झालाय. यामध्ये नांदेडमधील छत्रपती चौक परिसरात राहणाऱ्या सुनील वरपडे, अनुसया वरपडे, दीपक गोदले आणि हिंगोली जिल्ह्यातील आडगाव रंजेबुवा येथील जयश्री चव्हाण यांचा समावेश आहे. तर जखमी 19 जणांना लखनौ येथील गोसाईगंज येथील रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.